नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्यातील लाखो कर्मचारी सेवानिवृत्तीचे वय वाढीकरिता प्रतीक्षेत. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षेबाबत जाणून घ्या आत्ताची सविस्तर अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्तीच्या वय वाढीकरिता प्रतीक्षेत आहेत. याबाबत राज्य सरकारकडून उचित निर्णय घेण्यात येईल अशी आशा कर्मचाऱ्यांना लागली आहे. या संदर्भात सद्यस्थितीमध्ये मंत्रालय स्तरावर नेमक्या कोणत्या हालचाली आहेत याबाबत सविस्तर अपडेट पुढील प्रमाणे जाणून घेऊया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सेवानिवृत्तीचे वय वाढी वाढीबाबत सकारात्मक आश्वासन दिले होते. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वय वाढीबाबत सकारात्मक आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते. याबाबत अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये प्रस्ताव देखील तयार करण्यात येणार होते, परंतु प्रस्ताव सादर होण्याआधीच काही आमदारांनी यास विरोध दर्शविणारे पत्रव्यवहार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सादर केल्याने हा प्रस्ताव प्रलंबित राहिला आहे. कर्मचारी संघटनांची राज्याचे मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये देखील मुख्य सचिवांनी सांगितले होते की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याबाबत सकारात्मक असून याबाबत प्रस्ताव तयार करून सविस्तर निर्णय घेण्यात येईल असे सांगण्यात आले. जुनी पेन्शन नंतर सर्वात मोठी मागणी म्हणजे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करणे होय. सद्यस्थितीत मंत्रालय स्तरावरील अपडेट. सद्यस्थितीमध्ये मंत्रालय स्तरावर याबाबत कोणताही निर्णय घेण्यात आले आलेला नाही. शिवाय आता आचारसंहितामुळे अशा प्रकारचे निर्णय देखील राज्य शासनास घेता येणार नाहीत. यामुळे सदर सेवानिवृत्तीचे वय वाढीबाबतचा प्रस्ताव आता विधानसभा निवडणुका तोंडावर निकाली काढण्याची शक्यता आहे, कारण निवडणुकांच्या तोंडावर अनेक प्रलंबित प्रश्न मार्गी लागताना दिसून येतात. देशामध्ये केंद्र सरकारच्या धर्तीवर इतर पंचवीस राज्य सरकारने सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष केल्याने राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याबाबत मागणी होत आहे. जरी राज्य शासनाने सेवानिवृत्तीचे वय वाढीबाबत निर्णय घेतला तरी हा निर्णय पूर्वलक्षी प्रभावाने लागू करता येणार नसल्याने जे कर्मचारी सेवानिवृत्त होत आहेत त्यांच्याकरिता सेवा वाढीचा लाभ प्राप्त होणार नाही. सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ होणे आवश्यक. आजकालच्या स्पर्धेच्या युगामध्ये पंचवीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत तर शिक्षण पूर्ण होते, त्यानंतर नोकरीकरिता स्पर्धेमुळे अनेक कर्मचारी तीस पस्तीस वर्षानंतर सेवेत रुजू होतात. यामुळे जे कर्मचारी सेवेत उशिरा लागले आहेत अशाकरिता सेवानिवृत्तीचे वय वाढीबाबत सकारात्मक विचार होणे आवश्यक आहे. धन्यवाद.